गडचिरोली जिल्ह्यातील एटापल्ली तालुक्यातल्या गर्देवाडा येथे चोवीस तासात केली पोलीस ठाण्याची निर्मिती. गडचिरोली पोलीस दलाने गेल्या काही महिन्यात अशा पद्धतीने उभारलेले हे चौथे पोलीस ठाणे. गडचिरोली जिल्ह्यातील एटापल्ली तालुक्यातल्या गर्देवाडा येथील पोलीस दलाने चोवीस तासात पोलीस ठाण्याची निर्मिती केली. गडचिरोली पोलीस दलाने गेल्या काही महिन्यात अशा पद्धतीने उभारलेले हे चौथे पोलीस स्टेशन आहे. नक्षल यांचे आश्रय आश्रयस्थान असलेल्या छत्तीसगड जिल्ह्यातील अबुझमाडपासून केवळ चार किलोमीटर अंतरावर आता गडचिरोली पोलिसांची सतर्क नजर राहणार आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत याच भागात तीन भूसुरुंग स्फोट झाले होते. मात्र यंदा या सर्व संवेदनशील बाबी लक्षात घेता रस्ते बांधणी आणि फोर जी मोबाईलच्या टॉवरच्या उभारणीला सुरुवात झाली आहे. सुमारे दोनशे police, S R P, C R P F जवान नव्याने निर्मित गर्देवाडा पोलीस ठाण्यात तैनात असतील. या पोलीस ठाण्याच्या निर्मितीसाठी एक हजार नक्षलविरोधी कमांडो, बॉम्बनाशक व शोध पथकाची पंचवीस पथके, पाचशे विशेष पोलीस अधिकारी गडचिरोलीचे पोलीस उपमहानिरीक्षक संदीप पाटील यांच्या पुढाकारात झटत होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने गर्देवाडा येथील स्थानिक नागरिकांना दैनंदिन उपयोगाच्या साहित्याचे वितरण देखील पोलीस दलाच्या वतीनं करण्यात आले. या नक्षल संवेदनशील आणि मागास भागात पोलीस ठाण्याच्या निर्मितीमुळे या दलाला यामुळे थेट नजर ठेवता येणार आहे.
एक वर्षामध्ये आमचे चौथा पोलीस मदत केंद्र आहे जे आम्ही इथे उभारणी केलेलं आहे आणि त्यामध्ये माओवाद्यांचे बालेकिल्ला अबुजमाडपासून फक्त चार किलोमीटर लांबीवर हे पोलीस मदत केंद्र गर्देवाडा आहे, ज्याची उभारणी आज आम्ही केलेलं आहे. आणि ते अराउंड साडेसातशे स्क्वेअर किलोमीटरचे एरिया होते जे सिक्युरिटी व्हॅक्यूम होता, जिथे आमचे पोलीस प्रेझेन्स नाही होता, ते कमी करण्यासाठी आम्ही हे पोलीस मदत केंद्र उभारले. आणि हे या इथे हे जे गाव आहे, दहा पंधरा गाव आहे, त्यांची जनता जे आहे ते विकासापासून वंचित होते मागचे पन्नास वर्षापासून. आणि आमचे आल्यानंतर इथे आम्ही आज आज तुम्ही बघू शकता, आज आम्ही आले आणि रोडचे काम सुरू केलेलं आहे. तर इथे वीस किलोमीटरचे रोडचे काम आणि जे दहा मोबाईल टॉवर फोर जीचे येणार आहे पुढचे सहा महिन्यामध्ये, ते पण आम्ही पूर्ण करू. आणि हे पोलीस मदत केंद्राचे महत्त्व हेच आहे की दोन हजार उन्नीसच्या लोकसभा इलेक्शनमध्ये इथे तीन ठिकाणी I D blast झाला होता आणि ते या वर्षाची जे दोन हजार चोवीसमध्ये जे आगामी लोकसभा इलेक्शन्स आहे त्यासाठी ते पूर्णतः शांततामय परिस्थितीमध्ये होऊ यासाठी आम्ही हे पोलीस मदत केंद्राची उभारणी केली.
Bureau report, S B N Marathi, Gadchiroli सोबत राहुल अंबादे.